नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. 20व्या फेरीमध्ये संजय देशमुख यांना 63,332 मतांची आघाडी. यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या 20व्या फेरी अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांना 4,37,281 मतदान मिळाले आहेत, तर राजश्री पाटील यांना 3,73,949 मते मिळाली आहेत. 20व्या फेरी अखेर संजय देशमुख 63,332 मतांनी आघाडीवर आहेत. 20वी फेरी जरी जाहीर झाली असली तरी एकूण 24 फेऱ्याची मतमोजणी पूर्ण झाली असून संजय देशमुख 79,000 मताधिक्याने आघाडीवर असल्याचे कळते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.